अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे ते आपल्याला थंबवरून कळालं असेलच, तर आपला आजचा विषय अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे. आता आपण स्वामींचे भक्त आहोत, स्वामींचे सेवेकरी आहोत. आता प्रत्येक स्वामी भक्ताच्या घरी स्वामींची मूर्ती ही असणारच आहे, कारण की स्वामींचा फोटो तर असतोच, पण सोबतच स्वामींचा अभिषेक करता यावा, स्वामींचे म्हणतात ना की बा वस्त्र परिधान करणे असेल किंवा सगळे त्यांचे कोड कौतुक करता यावे, यासाठी प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती सुद्धा असणार आहे. मग छोटी मोठी मीडियम साईजची कुठल्याही प्रकारची असेल, पण प्रत्येकाच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती अधिष्ठाने नक्कीच असेल. तर आता खूप जणांना माहिती नाही आहे की स्वामींच्या मूर्तीवर आपण रोजच्या रोज कशा प्रकारे अभिषेक करायला पाहिजे. रोजच्या रोज मी म्हणेल की बा रोजच अभिषेक करावा. ज्यांना खरंच धावपळीच्या ह्याच्यात वेळ नाही त्यांनी गुरुवारी तरी नक्की स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायलाच पाहिजे, कारण की स्वामींचं अधिष्ठान आपण घरामध्ये केलं आहे. त्यामुळे फक्त मूर्ती आणून फोटो आणून तो फक्त ठेवला, त्याला फक्त पुसलं धुतलं अष्टगंध लावलं तेवढ्या पुरतंच केलं तर तेवढं ते काही म्हणजे तेवढं समाधानी नाही आहे ते आपल्या स्वामींसाठी आणि आपल्यासाठी सुद्धा. तर आपलं कर्तव्य आहे की वेळोवेळी त्यांचा अभिषेक करणे, मंत्रोच्चार करून अभिषेक करणे, सगळ्या गोष्टी करणे, नैवेद्य दाखवणे, सगळ्या गोष्टी आपल्याला क्रमप्राप्त आहे. प्रत्येक सेवेकराचं एक कर्तव्यच आहे ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्याला प्रत्येक म्हणजे आपल्या घरामध्ये जी स्वामींची मूर्ती आहे त्याच्यावरती आपल्याला रोजच्या रोज किंवा गुरुवारी का होईना आपल्याला कशा प्रकारे अभिषेक करता येईल. आणि ज्याप्रमाणे मी तुम्हाला आज व्हिडिओ सांगणार आहे त्याप्रमाणे तुम्ही अभिषेक केला, ते मंत्र स्तोत्र आणि त्या पद्धतीने जर तुम्ही अभिषेक केला तर नक्कीच तुमच्या घरातल्या आर्थिक अडचणी ह्या दूर होऊन स्वामींची कृपा ही अखंडपणे प्राप्त होऊ शकते तुम्हाला. अशा प्रकारचा हा अभिषेक असणार आहे. तर नक्कीच तुम्हाला ते आता जाणून घ्यायचंच असेल तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला आता व्हिडिओ सुरुवात करूया. तर मंडळींनो, स्वामींची मूर्ती आता प्रत्येकाच्या घरामध्ये असेलच आता. तर स्वामींची मूर्ती आपल्या घरात आहे तर आपल्याला त्यांच्यावरती रोज अभिषेक हा झालाच पाहिजे. मी माझ्यावरून तुम्हाला सांगते, खोटं नाही सांगणार, स्वामींच्या मूर्तीवर मी फक्त गुरुवारी नाही तर रोज अभिषेक करते. रोज थोडा वेळ लागेल पण नक्कीच मी रोज अभिषेक करते स्वामींच्या मूर्तीवर, कारण की मला सुद्धा काम आहेत, मला सुद्धा मुलीची शाळा असेल, ऑफिस असेल, मिस्टरांचं सगळ्या गोष्टी आहेत, पण तरी सुद्धा मी वेळ काढते, लवकर सकाळी उठते, पण मी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक हा करतेच. फक्त गुरुवारी नाही तर रोज स्वामींच्या मूर्तीवर हा अभिषेक माझ्या घरामध्ये होत असतो. फक्त कुठेही जर समजा मी बाहेरगावी मुक्कामी वगैरे असेल फक्त तेवढे दिवस सोडले तर, नाहीतर मी इतर वेळेस तर हा अभिषेक असतोच रोजच्या रोज. तर तुम्ही सुद्धा ती सवय लावून घ्या, सकाळी लवकर उठा, कारण की आपला स्वामींचा अभिषेक आहे आणि आपल्याला सुद्धा प्रसन्न वाटतं आपल्या घरामध्ये स्वामींचा अभिषेक झाला तर नक्कीच. आणि त्या त्या मूर्तीमध्ये सुद्धा तेज येतं एक प्रकारचं. तर अशा प्रकारे आता स्वामींच्या मूर्तीवर कशा प्रकारे अभिषेक करावा. तर आता ज्यावेळेस आपण सकाळी पूजेला बसतो त्यावेळेस काय करायचं आहे, आता आपण इतर देवी देवतांच्या, आपण देवघरात सगळे देवी देवता बाहेर काढतो, आपण नवीन वस्त्र अंथरतो, ते सगळ्या गोष्टी केल्यानंतर काय करायचं, धूप दीप लावून घ्यायचा.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, रोजची देवपूजा करताना, कुठलीही सेवा करताना, पारायण करताना, रोजची देवपूजा सुद्धा करताना मी सांगते बरं का, आधी काय करायचं, आधी धूळ वगैरे साफ करून घ्यायची सगळी आजूबाजूची, आधी दिवा प्रज्वलित करावा. दिवा प्रज्वलित करून अग्नीच्या साक्षीनेच देवपूजा करायला पाहिजे रोजची. आणि त्यानंतर अभिषेक, मंत्र, स्तोत्र जे काही आहे ते सुद्धा अग्नीच्या साक्षीनेच झाले पाहिजे. सेवा सुद्धा अग्नीच्या साक्षीनेच करायची असते, ती ती आपली त्या देवी देवतांपर्यंत पोहोचत असते. म्हणून तुम्हाला सांगते की अग्नी आधी प्रज्वलित करायचा, थोडासा लांब ठेवायचा, जेणेकरून धक्का लागणार नाही देवपूजा करताना, कारण की आपल्याला भरपूर अशा गोष्टी इकडे तिकडे करायच्या असतात, त्यामुळे धक्का लागू शकतो. त्यामुळे काय व्यवस्थित चांगल्या ठिकाणी आपण तो दिवा प्रज्वलित करायचा, हळद कुंकू लावायचं, नमस्कार करायचा आणि त्या साक्षीने आपण अग्निदेवतेच्या साक्षीने आपण सगळ्या गोष्टी देवी देवतांचा अभिषेक, पूजा अर्चा सगळं काही आहे ते करायचं असतं. आता काय करायचं, आपल्या आता माहिती आहे की आपल्या देव्हाऱ्यामध्ये सगळ्यात वरती स्वामींचं अधिष्ठान असतं बघा. त्याच्यानंतर त्याच्यानंतर पायरी पायरीने प्रत्येक देवतांचं स्थान हे ठेवलेलं आहे आपल्या केंद्रामार्फत. तर आता सगळ्यात मोठं आपल्या घरात स्वामींचं अधिष्ठान हे सगळ्यात मोठं वरच्या स्थानावर आहे. तर काय करायचं, धूप लीप लावून घ्यायचा, समोर पाट किंवा चौरंग घ्यायचा, लाल वस्त्र अंथरा आणि काय करायचं, ताम्हण ठेवायचं त्या पाटावर किंवा चौरंगावर आणि त्या लाल वस्त्रावरती काय करायचं, सरळ स्वामींची मूर्ती उचलायची आणि अभिषेकाला घ्यायची नाही, तसं करू नका, चूक करू नका. तर आपल्या केंद्रात सुद्धा या पद्धतीनेच अभिषेक होतो सकाळी सकाळी भूपाळी आरतीच्या अगोदर, तसं तुम्हाला सांगते आहे. तर थोड्याशा अक्षता घ्यायच्या, दिवा प्रज्वलित करायचा, ताम्हण समोर ठेवायचं, पाटावर चौरंगावरती वस्त्र अंथरून आणि आपलं अभिषेकाचं मी सरळ सांगेल, पंचामृताने अभिषेक नाही केला ना तरी सुद्धा चालणार चालणार आहे. फक्त शुद्ध प्यायच्या पाण्याने जरी तुम्ही अभिषेक केला तरी सुद्धा चालेल. असं नाही की पंचामृत पाहिजे, दहीच पाहिजे, मध पाहिजे, हे पाहिजे असं नाही. विशिष्ट दिवशी करा ना तुम्ही पंचामृताने अभिषेक, पण रोजचा अभिषेक फक्त प्यायच्या पाण्यानेच करा तरी सुद्धा चालणार आहे, पण व्यवस्थितरित्या नियमांचं पालन करून करा. तर आता काय करायचं, लोट आपलं जे तांब्याभर पाणी आहे तर तांब्याभर पाणी साईडलाच ठेवायचं. पळी त्या तांब्यामध्ये पाहिजे आपल्याला अभिषेक करण्यासाठी, गळती असेल तर अतिशय उत्तम, नाहीतर पळीने तुम्ही अभिषेक करायचा आहे. आता काय करायचं, स्वामींची मूर्ती आता देवघरात असते, ती घेत असताना काय करायचं, म्हणजे अभिषेकासाठी आंघोळ घालण्यासाठी त्यांना घेत असताना थोड्याशा अक्षता हातामध्ये घ्यायच्या, त्या मूर्तीवरती टाकायच्या, ती तिथून उचलायची, दोन्ही हाताने उचलायची आणि त्यानंतर काय करायचं, उचलल्यानंतर थोड्याशा अक्षता ताम्हणामध्ये सुद्धा घ्यायच्या, ताम्हणामध्ये सुद्धा थोड्या अक्षता टाकायच्या आणि त्या अक्षतांवरती स्वामींची मूर्ती ठेवायची. आता आपण ते केल्यावर काय करतो, वस्त्र वगैरे चेंज करतो देव्हाऱ्यातलं. ते केल्यानंतर आपण त्यांचं जे स्थान आपण नीट करून ठेवलेलं आहे, आता आंघोळ वगैरे अभिषेक झाल्यानंतर आपण तिथे त्यांना विराजमान करतो, तर ते जे तिथे स्थान आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं, नवीन वस्त्र अंथरायचे, सगळे लोड वगैरे त्यांचे लावायचे स्वामींचे, तिथे सुद्धा थोड्याशा अक्षता ठेवायच्या, त्यांचं अस्तित्व तिथे आहे त्याच्यामुळे ते रिकामं ठेवायचं नाही, ते थोड्याशा अक्षता ठेवायच्या आणि ताम्हणात पण अक्षता ठेवून त्याच्यावरती स्वामींची मूर्ती ठेवायची.
आता दिवा प्रज्वलित आहे, धूप पण लावून घेऊ शकता तुम्ही. ते केल्यानंतर आता आपल्याला पैच्या पाण्याने स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे किंवा साध्या पाण्याने जरी केला तरी सुद्धा चालणार आहे. काय करायचं आता अभिषेक करताना फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून अभिषेक करायचा का तर नाही, तर अभिषेक करताना मंत्र स्तोत्राचा उच्चार हा झालाच पाहिजे. तर सर्वप्रथम काय करायचं, समजा तुम्ही गळती लावून दिली तर तुम्ही गळती लावून द्या आणि तुम्ही बघत बघत आपल्या नित्यसेवेची पोथी यासाठी खूप जास्त उपयुक्त ठरणार आहे. नित्यसेवेच्या पोथीमध्ये सगळे मंत्रोच्चार दिलेले आहेत स्वामींच्या अभिषेकाचे. प्रत्येकाने नित्यसेवेची पोथी आपल्या घरामध्ये आणून घ्या आणि ती असेल तर नक्कीच त्याच्यामध्ये तुम्ही बघा, त्याच्यामध्ये अभिषेकाचे जे काही मंत्र सांगणार आहे मी आता ते त्याच्यामध्ये आहे. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जर समजा पळीने अभिषेक करायचा असेल तर प्रत्येक मंत्राच्या वेळेस ओवीला तुम्हाला ते पळीमधलं पाणी स्वामींच्या मूर्तीवर टाकावं लागेल, एवढं आहे. आणि गळतीला तर गळतीमधलं पाणी चालू राहील, तुम्ही फक्त वाचू शकता, तसं सुद्धा चालणार आहे. तर काय करायचं, सर्वप्रथम तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि त्याच्यामध्ये गणपती अथर्व शीर्षमचं पठण करताना जिथे फलश्रुती असते तिथे तुम्हाला हात जोडून ती फलश्रुती बोलायची असते. ते झालं. दुसरा मंत्र आहे तो म्हणजे पुरुष सुक्तम. पुरुष सुक्तमचं तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमध्ये संस्कृत आणि प्राकृत, प्राकृत म्हणजे मराठी भाषा, संस्कृत आणि प्राकृत दोन्हीमध्ये दिलेले आहे. तुम्हाला जी भाषा जमते त्या भाषेमध्ये तुम्हाला ते मंत्रोच्चार करायचे आहे. प्रत्येक ओवीला स्वामींच्या मूर्तीवर पाणी टाकायचं आहे. गळती असेल तर चांगलं, नाहीतर तुम्ही फक्त वाचू शकता. तिसरं मंत्रस्तोत्र आहे ते म्हणजे काय, श्री सुक्तम. श्री सुक्तमचा तुम्हाला अभिषेक म्हणजे पठण करत करत तुम्हाला ते अभिषेक करायचा आहे. त्याच्यामध्ये पण संस्कृत आणि प्राकृत दोन्ही भाषा नित्यसेवेच्या पोथीत दिलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये श्री सुक्तममध्ये जी फलश्रुती दिली आहे ती सुद्धा तुम्हाला हात जोडून म्हणायची आहे. त्यावेळेस अभिषेक करायचा नाही नसतो स्वामींच्या मूर्तीवर, फक्त हात जोडून ती विनंती आपल्याला करायची असते फलश्रुतीमधली. ते झाल्यानंतर नित्यसेवेच्या पोथीमध्ये संस्कृत श्री सुक्तम जी आहे त्याच्या खालीच बघा पवमान सुक्तम सुद्धा आहे, एकवीस श्लोकी, एक एकवीस की एकावन्न श्लोकी असं आहे, आता मला नीट आठवत नाहीये, पण ते पवमान सुक्तम त्याच्या खालीच दिलेलं आहे, ते तुम्हाला पठण करायचं आहे रोज अभिषेकामध्ये. गणपती अथर्व शीर्षम, पुरुष सुक्तम, श्री सुक्तम आणि पवमान सुक्तम. पवमान सुक्तम अतिशय महत्वाचं आणि प्रभावी स्तोत्र आहे, ते नक्कीच तुम्हाला तिथे अभिषेक करताना म्हणायचं आहे. ते झाल्यानंतर हे चार स्तोत्र जे आहे ते तुम्हाला रोज अभिषेक करताना म्हणायचे आहे किंवा गुरुवारी तरी का होईना नक्कीच अभिषेक करताना पठण करायचे आहे. तर आता त्यातल्या त्यात जर तुम्हाला खूप जास्त वेळ असेल घरामध्ये, तुम्ही जॉबला वगैरे नसाल, घरात वेळ असेल, लहान मुलं सकाळी शाळेला शाळेला वगैरे जात असतील, वेळ असेल तर काय करायचं, तुम्ही श्री सुक्तम आणि पुरुष सुक्तम जर तुम्ही सोळा वेळेस जर पठण करून अभिषेक केला तर अतिशय उत्तम. विशिष्ट दिवशी जरी केला किंवा रोज जर वेळेस तर रोज जरी केला तर अतिशय उत्तम. आणि त्यातल्या त्यात आता पवमान सुक्तमचं महत्त्व तुम्हाला सांगते. पवमान सुक्तमचं जर आपण पठण करत करत अभिषेक जर केला स्वामींच्या मूर्तीवर रोज, तर घरातल्या आर्थिक अडचणी ह्या मार्गी लागतात. ज्या काही आर्थिक अडचणी असेल त्या सगळ्या दूर होतात, आर्थिक स्थैर्य घरामध्ये लाभतं. आणि सगळ्यात मोठं अशा प्रकारे अभिषेक केल्याने स्वामींची कृपा सुद्धा आपल्यावर प्राप्त होत असते, कृपादृष्टी आपल्यावर राहते, आपल्या घरावरती राहते. त्याच्यामुळेच तुम्हाला सांगते की अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित नियमांना धरून रोज अभिषेक करा. फक्त स्वामींची मूर्ती घरी आणून ठेवणे, फक्त तिला घालायची म्हणून रोज देवतांसारखी आंघोळ घालायची, अष्टगंध लावायचा, वस्त्र घालायची, छान छान धूपदीप लावला, संपलं, एवढंच काम नाही आहे दिवसभरातलं. तर आपल्याला आपल्या स्वामींचा अभिषेक रोज झालाच पाहिजे. आपण मानतो ना, आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे ना, विश्वास आहे ना की स्वामी आहेत, अजून सुद्धा आहेत. प्रत्येकांना खूप जणांना तर त्यांनी स्वतः दर्शन सुद्धा दिलेले आहे. त्यांना खूप जण कुठल्या कुठल्या गोष्टींमध्ये कुठल्या कुठल्या कशा प्रकारे त्यांना म्हणजे अनुभूती मिळालेली आहे स्वामींची. त्याच्यामुळे आपण मानतो ना की स्वामी आहे, स्वामी काहीतरी चमत्कार करतात आपल्या आयुष्यामध्ये. तर नक्कीच मग विचार करा, त्यांना सगळं दिसतंय ना, मग असं ओबडधोबड अभिषेक करणे किंवा त्यांना आंघोळ घालून फक्त तिथे विराजमान करणे अशा गोष्टी करू नका. वेळोवेळी अमावस्या आली किंवा एखाद्या विशिष्ट दिवशी त्यांना छान उटणं वगैरे लावून त्यांना उटणं, हळद, कापूर मिक्स करायचं, त्यांना छान चोळायचं वगैरे अशा गोष्टी करा. आता मी तुम्हाला सांगते, ज्या वेळेस मी आता अमावस्येला घरातले देव साफ करते, आज केले आहेत, त्याचबरोबर स्वामींची मूर्ती सुद्धा साफ करते. तर मग मी तेच करते, मी स्वामींना पितांबरी वगैरे कुठल्या गोष्टी पावडर लावत नाही. ते चूक तुम्ही स्वामींच्या मूर्तीवर करू नका, कारण की आपण मानतो ज्यावेळेस आपण त्यांचं अधिष्ठान घरामध्ये करतो त्यावेळेस मला माहिती आहे की आपण सगळे मंत्रोच्चार सगळ्या काही गोष्टी करून त्यांच्यामध्ये प्राण प्रतिष्ठापना जी आहे ती करतो. त्याच्यामध्ये त्या मूर्तीमध्ये प्राण उतरतात. आपण त्याला पितांबरीने किंवा कशाने घासू नका तुम्ही. तर तुम्हाला उटणं भेटतं बघा, एक देवाचं उटणं भेटतं, मग तुम्ही धार्मिक दुकानावर जा, ते उटणं घ्यायचं, तेव्हा थोडीशी हळद कापूर मिक्स करायचं आणि ते घेऊन तुम्ही छान चोळायचं स्वामींची मूर्ती, थोडं गुलाबजल मिक्स करून छान चोळा, त्यांना छान चोळायचं, पूर्ण त्यांचं ते काही घाण असते ते निघून जाते त्यांच्या मूर्तीवरची ते. आणि आपण मी सांगेल की पंचामृतापेक्षा जर पाण्याने अभिषेक रोज जर केला ना तर मूर्ती तुमची स्वच्छच राहील, घाण सुद्धा होणार नाही. म्हणून तुम्हाला सांगते की अशा प्रकारे करत चला. विशिष्ट दिवशी गुरुवारी सुद्धा स्वामींना उटणं लावून स्नान घालणे या सगळ्या गोष्टी करत चला, जेणेकरून तुमची मूर्ती सुद्धा स्वच्छ राहील, चांगली राहील आणि त्याला घाण चोपडेपणा येणार नाही. तर अशा प्रकारे वेळोवेळी काळजी घेतली पाहिजे आपल्या देव्हाऱ्यामध्ये सुद्धा, कारण की दिवसभरातला फक्त पंधरा ते वीस मिनिटं देवपूजा केली आणि आपलं कर्तव्य संपतं असं नाही आहे. आपण स्वामींना गुरु मानला आहे, स्वामींचं आपण सेवेकरी आहोत, त्यांनी आपलं गुरुपद स्वीकारलेलं आहे, तर आपलं सुद्धा कर्तव्य आहे की त्यांना आपलं देव्हाऱ्यामध्ये आपण जिथे स्थान दिलेलं आहे, आपल्या स्वामींचं अधिष्ठान आहे, ते स्वच्छ सुंदर आणि चांगलं असावं, नीटनेटकं असावं, स्वामींची मूर्ती सुद्धा चांगली असावी, त्यांचा रोज तिथे अभिषेक व्हावा. कारण की मी तुम्हाला सांगते, स्वामींना किंवा कुठल्याही देवी देवतांना कुठल्याही पंचपक्वानांचा, कुठल्याही तुमच्या चांदीच्या मुकुटाचा, सोन्याच्या हाराचा कुठलाही त्यांना लोभ नसतो. त्यांना फक्त लोभ आहे तो म्हणजे कशाचा, त्यांच्या स्तुतीचा, त्यांच्या मंत्रस्तोत्राचा, त्यांच्या अभिषेकाचा. वेळोवेळी अभिषेक करणे, मंत्रस्तोत्र उच्चारण करणे, त्यांचं नामस्मरण करणे, सेवा करणे, पारायण करणे, त्यांची आठवण काढणे वेळोवेळी, अशा गोष्टींचाच त्यांना जास्त म्हणजे आवडतं त्या सगळ्या गोष्टी. आणि ह्याच गोष्टी त्यांच्यापर्यंत पोहोचतात आणि कायमस्वरूपी त्यांच्यापर्यंत राहतात. ह्या सेवा जे आपण मंत्रस्तोत्र अभिषेक जे करतो, सगळ्या काही गोष्टी त्यांच्यापर्यंत कायमस्वरूपी राहतात. बाकीचं काय आहे, पंचपक्वान आहे किंवा मुकुट आहे किंवा तुम्ही दुसरं काही करत असाल समजा ते, तर त्यांचं जे काही आहे ते तुम्ही दाखवताल, दुसऱ्या दिवशी तुम्ही ते खायच्या जे काही अन्न आहे ते काढून घेताल किंवा त्या दिवशी तुम्ही खाऊन घेताल, ते तेवढ्यापुरतंच राहणार, त्याच्या चरणापर्यंतच राहणार आहे. पण आपली सेवा, आपला अभिषेक, आपले मंत्रोच्चार, नामस्मरण त्यांच्यापर्यंत कायमस्वरूपी राहणार आहे आणि त्याच्यामुळेच त्या मूर्तीमध्ये सुद्धा ऊर्जा येणार आहे आणि सुद्धा आपल्याला सुद्धा अनुभूती येऊ शकतात. स्वामी सुद्धा आपला अन्न म्हणजे म्हणतात ना नैवेद्य सुद्धा ग्रहण करू शकतात. फक्त एक आपलेपणा त्याच्यामध्ये उतरवा की नाही स्वामी माझे आहेत, मी स्वामींचा आहे, स्वामी आमच्या घरामध्ये आहेत. कसं असतं, स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये असलं ना तर माणूस चुका करताना सुद्धा दहा वेळा विचार करतो, अरे नाही स्वामी बघतायत, स्वामी बघतायत, असं हे होतं. त्याच्यामुळे नक्की स्वामींचं अधिष्ठान करा. घरामध्ये जर नसेल तर तुम्ही सांगते येत्या गुरुवारी स्वामींची मूर्ती आणून घ्या. अजून एक सांगेल, ज्यांच्या घरामध्ये मूर्ती नाही आहे, ज्यांच्या घरामध्ये फोटो आहे, त्यांनी काय करायचं, फोटो स्वच्छ करायचा, समोर ठेवायचा, धूपदीप लावून घ्यायचं, गणपती अथर्वशीर्ष, पुरुष सूक्त, श्री सूक्त म्हणायचं, पवमान सूक्त म्हणायचं आणि स्वामींचं फोटोला काय करायचं, अत्तर लावायचं. आणि हो, मूर्तीला रोज अत्तर लावायला, केवड्याचं अत्तर त्यांना खूप जास्त प्रिय आहे, ते दाखवा, ते लावायला विसरू नका. त्यांच्या छातीवरती लावायचं, थोडं हातावरती लावायचं, त्यांना खूप जास्त ते आवडतं. मूर्तीला सगळीकडे जरी लावलं कापूस आणि फुलाने तरी सुद्धा चालणार आहे. तर नक्कीच ह्या गोष्टी करा. आणि फोटोला फक्त मंत्रसूत्र म्हणून तुम्ही अत्तर जरी लावलं, अष्टगंध लावला तरी सुद्धा चालणार आहे. आणि अजून एक गोष्ट, दोन टाइम ज्या ज्यावेळेस आपण घरामध्ये नवीन काहीतरी अन्न बनवतो, डिश बनवतो, त्यावेळेस सगळ्यात पहिले ते आधी स्वामींना दाखवा, त्यानंतर ग्रहण करा. सकाळचा नाश्ता असेल, दुपारचं जेवणाचं असेल, एखादी चपाती भाजी आधी काढायची आणि ती आधी स्वामींना ठेवायची, तो नैवेद्य दाखवायचा. आणि संध्याकाळी रात्री जर जेवणाच्या आधी पण जो काही स्वयंपाक करतो ते सुद्धा नैवेद्य आधी स्वामींना दाखवायला शिस्त लागते अशा प्रकारे, कारण की आपल्या घरात स्वामी आले आहेत, त्यांना जेव घालणं तीन टाइम आपण जे काही खातो आहे ते आधी त्यांना दाखवणं, हे जे म्हणजे म्हणतात ना अन्नामध्ये काही दोष असेल ना ते सुद्धा निघून जातात. म्हणते मी ते एक सांगतात की आपण वाईट विचार आणि वाईट पद्धतीने आपण स्वयंपाक करतो, रागा रागाने चिडचिडपणाने स्वयंपाक करतो, मग ते जर अन्न आधी आपण स्वामींना आधी दाखवलं तर त्यातले दोष दूर होतात आणि आपण त्यावेळेस ते नैवेद्य ग्रहण करतो, त्यामुळे ते दोष तर आपल्याला लागत नाही. आणि अजून एक गोष्ट, बाहेरून सुद्धा काही गोष्टी नवीन आणल्या, फळ असेल, काहीतरी एखादी काही गोष्ट आणली असेल खाण्यासाठी, ती सुद्धा आधी त्यातली एखादी गोष्ट काढून बाजूला ठेवा, ती स्वामींना दाखवा आणि त्यानंतर तुम्ही ग्रहण करा, जेणेकरून बाहेरच्या अन्नातले दोष सुद्धा तुम्हाला लागणार नाही. तर सगळ्या गोष्टींचे नियम लावून घ्या, आम्ही सुद्धा हे लावून घेतले आहेत, मी सुद्धा घरामध्ये सगळे नियम फॉलो करते, म्हणून तुम्हाला कळकळीच्या विनंतीने सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच तुला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.